यंदाच्या नवरात्रीचे रंग कोणते ते तुम्हाला माहिती आहेत का? नसेल माहिती तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. नवरात्री जवळ आली की एका गोष्टीची चर्चा सुरू होते, ती म्हणजे यंदाचे रंग आले का? नवरात्रीच्या 9 दिवसात काही खास रंगांची यादी सोशल मीडियावर व्हायरल होत असते. नवरात्री व्रत करणारे अन सर्वच लोक ते रंग फॉलो करतात आणि त्याच रंगाचे कपडे 9 दिवसात परिधान करतात. नवरात्रीच्या 9 दिवसात देवींच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. जो दिवस ज्या देवीला समर्पित असेल तो रंग त्या दिवशी घातला जातो. यंदाच्या नवरात्रीत कोणते रंग आहेत आणि त्याचे महत्त्व काय हे आपण जाणून घेऊयात. पहिला दिवस पिवळा रंग. पिवळा रंग हा समृद्धीचे प्रतीक आहे. आरोग्यदायी हळद अन सौभाग्याची हळदही पिवळीच असते. हळदीचे आपल्याला जीवनात जसे अनेक फायदे आहेत तसे पिवळा रंगही आपल्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम करतो. दुसरा दिवस हिरवा रंग. हिरवा हे निसर्गाचे प्रतीक आहे आणि वाढ, प्रजनन, शांतता आणि स्थिरतेची भावना निर्माण करते. दिवस तिसरा राखाडी रंग. राखाडी रंग संतुलित विचारसरणीचे प्रतीक आहे आणि व्यक्तीला व्यावहारिक आणि साधे होण्याची प्रेरित करते. चौथा रंग नारंगी रंग. केशरी रंग सकारात्मक ऊर्जेचे मूर्त आहे आणि मनाला उत्साही ठेवतो. केशरी रंगाचे कपडे परिधान केल्याने, देवी नवदुर्गाची पूजा केल्याने ऊर्जा आणि आनंदाची भावना येते. पाचवा दिवस पांढरा रंग. पांढरा रंग शुद्धता आणि साधेपणाचा समानार्थी आहे. देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवारी पांढऱ्या रंगाचे कपडे घाला. सहावा दिवस लाल रंग. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक आहे. त्यामुळेच देवीला लाल रंगाचे कुंकू, चुनरी, साडी अर्पण केली जाते. सातवा दिवस निळा रंग. हा रंग समुद्री आणि शांतता दर्शवतो. नवरात्रोत्सवात गडद निळ्या रंगाचा वापर केल्याने तुम्हाला सुख समृद्धी प्राप्त होईल.
रंग प्रेम, आपुलकीचे प्रतीक आहे. या दिवशी गुलाबी रंगाचे कपडे परिधान करा, ज्यामुळे तुम्हाला जीवनात कधीच प्रेमाची कमतरता भासणार नाही. नववा दिवस जांभळा रंग. जांभळा रंग निष्ठा व स्थिरतेचे प्रतीक आहे. तुम्हालाही जीवनात धैर्य हवे असेल तर जांभळ्या रंगाच्या कपड्यांची निवड करा. तर हे होते.